नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहोत ज्या आपल्या घराच्या उन्नतीसाठी खूपच महत्त्वाची असतात. कधीकधी काय होतं की अनवधानाने आपल्या हातून लहानसहान चुका होत राहतात. आपण त्या फारशा मनावर घेत नाहीत, परंतु याकडे दुर्लक्ष करणं आपल्या घराच्या प्रगतीच्या दृष्टिकोनातून हानिकारक असतं. दैनंदिन जीवन जगत असताना कळत नकळतपणे आपल्या हातून या चुका घडतात. त्या टाळायच्या असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, प्रत्येक घरामध्ये रोजच्या जीवनामध्ये काय काळजी घेतली पाहिजे ते आपण आता पाहणार आहोत. तुम्हाला ठाऊकच असेल की आपल्याला कितीतरी संपत्ती मिळाली, कितीतरी भौतिक सुखसुविधा मिळाल्या, तरीसुद्धा जर आपल्याला आनंदी जीवन जगता आले नाही तर त्या संपत्तीचा काहीही उपयोग होत नाही. जास्त करून घराची प्रगती ही त्या घरातील महिलांवर अवलंबून असते, कारण घरामध्ये सुखशांती टिकवून ठेवणं हे त्या घरातील स्त्रीवर अवलंबून असते. म्हणून घरातील स्त्रीने झोपण्यापूर्वी आपली दैनंदिन सर्व कामे आटोपूनच झोपले पाहिजे. जसं की काही महिला झोपण्यास उशीर होईल म्हणून रात्री जेवणानंतर खरकटी भांडी तशीच ठेवून देतात, परंतु असं करणं अत्यंत चूक आहे. झोपण्यास कितीही उशीर झाला तरीसुद्धा खरकटी भांडी किचनमध्ये ठेवू नयेत. शक्य असेल तर ती स्वच्छ करूनच तुम्ही झोपले पाहिजे.
दुसरं म्हणजे घरातील सर्व सदस्यांच्या अगोदर महिलांनी उठलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की आजच्या आधुनिक काळामध्ये तुम्ही जुनाट परंपरा काय सांगता आहात, परंतु परंपरेचा भाग बाजूला ठेवा. ज्या घरातील स्त्री ही ब्रह्ममुहूर्तावर उठून घरातील आवराआवर करते त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मी नांदते. म्हणून घरातील स्त्रीने कुटुंबातील सर्वांच्या अगोदर उठून प्रथम स्नान केले पाहिजे. मित्रांनो, स्नान करण्याचे सुद्धा काही शास्त्रोक्त नियम आपल्या शास्त्रांमध्ये वर्णन केलेले आहेत. त्यानुसार मानवी स्नान हे सकाळी 6 पूर्वीच करायला हवे आणि म्हणून घरातील कोणत्याही स्त्रीने सकाळी 6 पूर्वी आपले स्नान केले पाहिजे. शिवाय स्नान केल्यानंतर कोणतेही कर्म किंवा काम करण्यापूर्वी काही दक्षता घेतली पाहिजे. स्नान केल्यानंतर प्रथम कार्य म्हणजे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाचे उंबरठा पूजन अवश्य करावे. आता बऱ्याच अशा घरांना उंबरठा नसतो, परंतु मुख्य दरवाजासमोर तुम्ही हळदी कुंकू वाहून हे उंबरठा पूजन करू शकता. त्यानंतर घरातील देवघरात तुमच्या ऐपतीप्रमाणे देवतांच्या प्रतिमांना अगरबत्ती लावून, दिवा लावून देवतांना मनपूर्वक वंदन केलं पाहिजे. कारण तुम्ही कितीही पैसा कमवला, परंतु जर तुमच्या घरात रोजची पूजा अर्चा होत नसेल तर अशा घराला काहीही अर्थ राहणार नाही. म्हणून तुमच्या देवघरात महिलेनं स्नानानंतर ही गोष्ट आवर्जून करावी. ज्या ठिकाणी धर्माचे आचरण केले जाते त्या ठिकाणी लक्ष्मीवास करत राहते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये लक्षात ठेवण्यासारखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंघोळ.
त्यानंतर देवधर्म झाल्यानंतर महिलांचं काम म्हणजे कुटुंबातील सदस्यांसाठी जेवण किंवा नाश्ता बनवणे. हे जेवण बनवत असताना बऱ्याच अशा महिलांना जेवण टेस्ट करून पाहायची सवय असते, परंतु हे कटाक्षाने टाळा, कारण जेवणाची चव चाखून पाहून तुम्ही संपूर्ण कुटुंबाचे जेवण खराब करत असता. एक प्रकारे त्याला जेवण उष्टे करणे असे मानले जाते आणि त्यामुळे ही गोष्ट तुम्ही टाळली पाहिजे. त्याचप्रमाणे जेवण किंवा पोळी झाल्यानंतर त्यातील एक पोळी न चुकता गाईसाठी बाजूला काढून ठेवा आणि त्यानंतरच कुटुंबातील सदस्यांना पोळी खाऊ घाला. असे केल्याने तुमच्यावर कायम लक्ष्मीचा वरदहस्त असेल. त्यानंतर लक्षात ठेवण्याचा दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे तुमच्या घरातील मोठी माणसे जी नोकरी करतात किंवा पैसा कमवतात ते जेव्हा घरामध्ये किंवा तुमच्याकडे पैसा देतात तेव्हा त्या पैशातून थोडे पैसे देवासाठी बाजूला काढून ठेवा. देवासाठी म्हणजे आपण देवघरात लागणाऱ्या जिन्नसांसाठी जसे अगरबत्ती, दिव्यासाठी तेल, तूप इत्यादीसाठी हे पैसे वापरा. जेव्हा तुम्ही असं कराल तेव्हा तुमच्या घरातील पैसा हा उत्तरोत्तर वाढतच जातो. त्याचप्रमाणे तुमच्या कुटुंबातील एखाद्या तरी सदस्याने सकाळी स्नान केल्यानंतर सूर्याला जल अर्पण केले पाहिजे. ज्या घरामध्ये सूर्याला जल अर्पण केले जाते त्या घराला कधीही काहीही कमी पडत नाही. आपणास ठाऊक असेलच की सूर्य हा जगाला ऊर्जा देतो. सर्व जीवसृष्टी ही सूर्यावरच अवलंबून आहे. त्यामुळे सूर्याच्या प्रती आदर प्रकट करण्याने तुमची निश्चितपणे प्रगती होते. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाची, घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हावी असे वाटत असेल तर हे नियम कटाक्षाने पाळायचा प्रयत्न करा. अनुभव घेऊन पहा, तुमचे घर नेहमी सुख आणि समृद्धीने भरलेले राहील.